साहेब आंबेडकर यांना वंदन. आज या आंदोलनासाठी अत्यंत आपलं जीव तळमळीनं या ठिकाणी आंदोलन करणारे आपले संत तुकाराम महाराज. खरं तर बोलायचं भरपूर काही आहे. अनेक लोकांनी आपलं मनोगत वेगवेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी मांडलं, परंतु सत्ताधारी पक्षाचा जिल्हाप्रमुख म्हणून अत्यंत जबाबदारीनं या ठिकाणी जे काही बोलायचं आहे ते बोलावं लागेल. मी सुरुवातीपासून बोलेन. खरं तर प्रशिक्षणार्थ म्हणजे मुख्यमंत्री प्रशिक्षणार्थ लोकांना जी नियुक्ती तात्पुरत्या स्वरूपाची देण्यात आली त्याचं मूळ उद्दिष्ट याच्यापासून आपण बोलावं लागेल. कारण आपण बघितलं की या देशामध्ये, या राज्यामध्ये अनेक राजकीय नेत्यांनी सत्ताधारी पक्षाचं काम केलं आणि ते करत असताना तळागाळातल्या लोकांसाठी वेगवेगळ्या योजना निर्माण केल्या, परंतु ते प्रभावीपणे त्यांना आखता आल्या नाही किंवा मांडता आल्या नाही. परंतु मागचं कालखंड आपण जर पाहिलं तर या सर्व तमाम महाराष्ट्रातल्या जनतेच्या हृदयातले मुख्यमंत्री म्हणून ज्यांची ओळख झाली ते माननीय एकनाथजी शिंदे साहेब. आपल्या पोटाची खळगी भागवण्यासाठी आपलं गाव सोडून एक शेतकऱ्याचा पोरगा ठाण्यासारख्या शहरामध्ये गेला आणि रिक्षा चालवून आपल्या कुटुंबाच्या पोटाची खळगी भागवू लागला आणि ते करत करत धर्मवीर दिघे साहेब सारख्या एक गुणवंत नेतृत्वाच्या हाताला लागला आणि खऱ्या अर्थानं समाजाशी बांधिलकी राखून आपल्या कुटुंबाचं कल्याण करता करता आपल्याला इतराचं पण कल्याण करता येतं असं नेतृत्व म्हणून ज्याची ओळख आहे ते eknath shinde साहेब. अनेक राजकीय घडामोडी घडल्या आणि त्या घडामोडीतून साहेबांच्या हातात अशी सूत्र आली की ते फक्त मागणी करणाऱ्याच्या मध्ये नाही तर मागणी करणाऱ्यांची मागणी पूर्ण करणाऱ्याच्या यादीमध्ये येऊ लागले. आणि त्यांनी ठरवलं की आपण जबाबदार महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर आहोत, तर आपण ज्या ज्या अडचणीला सामोरं गेलो, आपल्या कालखंडामध्ये आपण जे जे दुःख यातना भोगल्या त्या आपल्या गरीब बांधवांना, या शेतकऱ्यांच्या, गोरगरीब मजुरी करणाऱ्यांच्या मुलांना भोगावे लागू नये म्हणून त्यांनी एक कल्याणकारी योजनेचा जन्म घातला. कोणतीही प्रक्रिया शासकीय राबवत असताना त्याला तांत्रिक बऱ्याच दृष्टिकोनाच्या पुढे जावं लागतं, कारण आपलं संविधान त्या पद्धतीचं आहे आणि त्याच्या सर्व बाबी आपण लक्षात घेऊन त्या योजना निर्माण कराव्या लागतात आणि त्या योजनांवर प्रभावीपणे काम करावं लागतं. म्हणून खऱ्या अर्थानं साहेबांनी ज्या ज्या भरती प्रक्रियेमध्ये आपल्या शिकलेल्या बेरोजगार मुलांना अडचण येतात हरिभाऊ, त्या कशा मार्गी लावायच्या त्याचं एक सूत्र तयार केलं आणि ते सूत्र होतं जे प्रशिक्षणार्थ युवा भरती. कारण आपण कुठेही नोकरी मागायला गेलो हरिभाऊ तर आपल्याला शिक्षणासोबत आपल्या अनुभवाचा दाखला मागितला जातो आणि आपल्या अनुभवाचा दाखला बघून आपल्याला नियुक्ती दिली जाते. खऱ्या अर्थानं या योजनेचा लाभ या माझ्या बेरोजगार मुलांना एक अनुभवी दाखला, ते पण शासकीय प्रक्रियेत काम केलेला एक मोठ्या शिक्षणाला त्यांच्या पाठबळ मिळावं याच धोरणानं साहेबांना हे उचललेलं पहिलं पाऊल होतं. खऱ्या अर्थानं याची मुदत 11 महिन्याची होती, परंतु तुकाराम महाराजांनी अत्यंत तळमळीनं त्यावेळी या ठिकाणी आक्रमक आंदोलन केलं आणि त्याला आत्मिक साथ घालत या ठिकाणी महाराष्ट्राचे कर्तबगार मुख्यमंत्री म्हणून ज्यांची ओळख आहे शिंदे साहेबांनी निर्णय घेतला आणि 6 महिन्याचं एक्सटेंड यांना या ठिकाणी देण्यात आलं. खऱ्या अर्थानं सकारात्मक भूमिका घेऊन काम करणारं व्यक्तिमत्व. परंतु आज महाराजांची जर प्रकृती बघितली तर अत्यंत बिकट झाली. जसं तुम्ही उन्हात बसून आपलं जीव धोक्यात घालून आपल्याला न्याय मिळावा म्हणून धडपडताय, तसंच तुमच्यासाठी या ठिकाणी महाराज सुद्धा धडपडताय. आपल्याला त्यांच्या प्रकृतीची काळजी घेतली पाहिजे आणि आपल्या सगळ्यांसाठी संवेदनशील पद्धतीने काम करणारं नेतृत्व आहे. मी एक जबाबदार पदाधिकारी आहे त्यांच्या प्रक्रियेतला. तुम्हाला माझ्याबद्दल लई काय बोलत नाही, परंतु एका दलितात पददलित कुटुंबातला एक सफाई कर्मचारी कुटुंबातला मी पोरगा आहे. जर माझ्यासारख्या पोरग्याला न्याय देऊन एवढ्या मोठ्या बलाढ्य जिल्ह्याचा जिल्हा प्रमुख ती व्यक्ती करू शकते तर तुम्हाला न्याय का मिळणार नाही बरं? 100% न्याय मिळणार. इथं कुठलाही राजकीय हातखंडा नाहीये. काही लोकांनी इथं राजकीय बोलले, बोलू दे, ज्याची त्याची भूमिका आहे, परंतु मनात स्वच्छ भावना ठेवून या कृष्णामाईचा पुत्र या नात्यानं तुम्हाला मी या महाराष्ट्राचा पुत्र या नात्यानं या ठिकाणी एक अभिवचन देतो की संत तुकाराम महाराजांसोबत एक शिष्टमंडळ घेऊन आपण मुंबईला जाऊया, शिंदे साहेबांपुढे आपण ही व्यथा मांडूया आणि त्याला मार्गस्थ करूया. खऱ्या अर्थानं तुमचं आंदोलन खूप आक्रमक आहे, ते जे आक्रमकता सगळ्यांच्या पर्यंत पोचलेली आहे, तुमची भावना आणि भूमिका सुद्धा पोचलेली आहे, परंतु तुम्ही स्वतःला त्रास करून न घेता प्रत्येकाच्या त्रासाला समजून घेणारं काम करणारं नेतृत्वापुढे आपण जाऊ, आपली भूमिका मांडू. त्यासाठी मी जिल्हा प्रमुख पद हे बाजूला ठेवून तुमच्या बाजूने तुमच्यातला बनून त्या ठिकाणी साहेबांपुढे ही व्यथा मांडेल आणि जोपर्यंत तुम्हाला योग्य पद्धतीचं न्याय मिळत नाही तोपर्यंत ह्या प्रक्रियेवर काम करेल. परंतु खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगायचं म्हटलं तर साहेबांपर्यंत भूमिका पोचली की ती त्यांच्या मनाला टोचते आणि मनाला टोचली की त्या लाभार्थ्यापर्यंत पोचते. ही खरोखर चांगली त्यांची कामाची जी पद्धत आहे ती आम्ही डोळ्यानं पाहिली. रात्री 2-2, 3-3 वाजता ज्यावेळी आम्ही आमच्या नेत्याकडे कसं जाऊ या विचारानं जातो, परंतु तो नेता मात्र झोपलेला नसतो. पहाटेच्या 4-4 वाजेपर्यंत दादा आम्हाला भेटून त्यांनी कामं केलेली.
खऱ्या अर्थानं लोकांची तळमळ जाणून घेणारा माणूस आहे, माणसातला माणूस आहे. त्यांना माणूस म्हणणं चुकीचं आहे, ते देव माणूस आहे. आणि खऱ्या अर्थानं अशा व्यक्तीपर्यंत आपलं एक शिष्टमंडळ गेलं महाराज आणि त्यांच्या पुढे तुम्ही व्यथा मांडली तर जाग्यावर तात्काळ निर्णय घेणारी व्यक्ती आहे. कारण देंगे दिलाएंगे ही भूमिका त्यांची कधीही राहिली नाही आणि कधीही राहणार नाही. आणि तुम्ही सुद्धा आंदोलन करत असताना ज्या प्रामाणिकतेनं तुमच्या घोषणा लिहिल्यात यातूनच तुमचं शिंदे साहेबांप्रती, या सरकारप्रती असलेलं प्रेम दिसतंय. कारण तुम्ही लाडका मामा, लाडक्या भाच्याकडे बघा आज आणि यावर सकारात्मक निर्णय घेतील. परंतु तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे की माझ्या वतीनं तुम्ही सगळ्यांनी महाराजांना या ठिकाणी विनंती करायची आहे की महाराजांनी आता थांबलं पाहिजे. जर समजा उद्याला काही निर्णय तुमच्यासारखा नाही झाला असं वाटलं, असं होणार नाही, कदापि होणार नाही याची खात्री आहे. परंतु आपल्याला अनेक मार्ग आहे. परंतु महाराज आपण अत्यंत गरजेचे आहात, कारण एक मेला तर चालेल पण लाखाचा पोशिंदा आपला जीव गमावता कामा नये. या विचारानं प्रेरित होऊन तुम्हाला विनंती करतो पुन्हा एकदा की तुम्ही थांबलं पाहिजे. आणि तुम्हाला सगळ्यांना मी विनंती करतो की तुम्ही महाराजांना थांबवलं पाहिजे. आपण थांबवलं नाही तर ते थांबणार नाही. त्यांची अत्यंत तळमळीने भूमिका आहे तुमच्या पाठीशी. मी मगाशी बोललोय, ह्याच्या आधीही बोललोय, नदीवरही मी येऊन भेट घेतली होती, परंतु त्यांची भूमिका एकच आहे, जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी थांबणार नाही. 100% न्याय मिळणार आणि मिळाल्याशिवाय राहणार नाही. फक्त आपली रास्त भूमिका घेऊन आपण तिकडे पोचलं पाहिजे.